जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तीव्र संताप. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर महानगरपालिकेचं मौन. आजपासून सुरू झालेलं बेमुदत उपोषण नेमकं कोणत्या मागण्यांसाठी? पाहूया ही खास रिपोर्ट दीक्षा परिवर्तनवर. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याच्या निर्देशार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पासून बेमुदत उपोषणाला प्रारंभ झाला आहे. पक्षाच्या वतीने यापूर्वीही 13 ऑक्टोबर आणि 16 ऑक्टोबर 2025 रोजी निवेदन देऊन अनेक गंभीर स्थानिक समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं होतं. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने आजपासून पक्षाने बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला आहे. या निवेदनात पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. 1. वसरणीतील साईकृपा नगरातील सार्वजनिक रस्ते व मोकळ्या जागेवरील अतिक्रमण तात्काळ हटवावं आणि ती जागा मनपाने ताब्यात घ्यावी. 2. साईकृपा नगरमधील मलनिस्सारण व रस्त्यांची आखणी योग्यरित्या झाली आहे का, याची सखोल चौकशी करावी. 3. NTC mill परिसरातील पंचशील नगर, देगावचाळ, गंगाचाळ, भीमघाट या भागातील नागरिकांना गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे होणाऱ्या पुराच्या तडाख्यापासून संरक्षणासाठी पूरभिंत बांधावी. 4. पंचशील नगरमधील शाळेजवळील निकृष्ट दर्जाच्या पुलाची उंची वाढवून नव्याने बांधकाम करण्यात यावे. 5. गंगाचाळ मार्गावर रस्त्याअभावी नागरिक व विद्यार्थी चिखल तुडवीत प्रवास करतात, त्यामुळे CC रोडचे काम पूर्ण करावे. 6. अर्धवट राहिलेली रस्ते आणि ड्रेनेजची कामे तातडीने पूर्ण करावीत. 7. गुन्हेगारी रोखण्यासाठी पंचशील नगरमध्ये CCTV कॅमेरे बसवावेत. या मागण्यांची तात्काळ पूर्तता न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पक्षाच्या नेतृत्वाने सांगितले की नागरिकांचे प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित ठेवणे असंवेदनशील व अन्यायकारक आहे. प्रशासनाने आता तरी जाग होऊन योग्य ती कारवाई करावी. भगवान ढगे जिल्हाध्यक्ष, पुंडलिकराव कांबळे उपाध्यक्ष, राहुल बनसोडे जिल्हा सचिव, भीमराव खाडे महानगराध्यक्ष, सुभाष लोखंडे, केशव गायकवाड, विश्वास पारधे, राजू सावंत, दिलीप कांबळे, दिगंबर ढगे, गंगाधर सूर्यवंशी, देवानंद गोडबोले, बालाजी शितळे, शुभम हिंगोले आणि लिंबाजी थोरात इत्यादी कार्यकर्त्यांनी उपोषणात सहभाग घेतला आहे.
पार्टी ऑफ इंडियाचा. जय.
आम्ही बऱ्याच वेळा महापालिकेला निवेदनं दिले या आमच्या जे सामान्य लोक आहेत त्यांच्या प्रश्नासंबंधी, समस्यासंबंधी, परंतु प्रशासनानं दखल घेतली नसल्यामुळे आजपासून आम्हाला नाईलाजानं उपोषण या ठिकाणी सुरू करावं लागलं आणि प्रशासन हे खडबडून जागं झालं उपोषणामुळे आणि आमच्या प्रश्नांना त्यांनी तातडीनं हे कारवाई त्यांनी सुरू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं, त्यांनी पत्रव्यवहार देखील केला. त्यामुळे या ठिकाणी हे जे बेमुदत उपोषण होतं ते आम्ही आज स्थगित करत आहोत. आमच्या सगळ्याच मागण्या प्रशासनानं मार्गी लावलेल्या आहेत, त्यामुळे प्रशासनाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या उपस्थितांचे या ठिकाणी आभार मानतो. जय भीम, जय संविधान.
Diksha_parivartan सतत लोकांच्या आवाजाला वाचा फोडत आहे. नागरिकांचे प्रश्न सुटणार का, प्रशासनात जाग होणार का, हे पुढील काही दिवसांत स्पष्ट होईल. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.